मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. भगवंत भगवंत गणपती मोरया मोरया. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. भगवंत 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 गणपती बाप्पा मोरया. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. भगवंत भगवंत बाप्पा मोरया मोरया मोरया. सकाळी एकदा येऊन लावून गेली आहे दिवा, आता पुन्हा एकदा सूर्यनारायणा सूर्यनारायणा सूर्यनारायण भगवान भरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे असं रडतात रात्री कुत्री, म्हणजे पोटात दुखत असते यांच्या. काय करायचं भगवंत बाबा, प्राणी मात्र आहे, त्यांनाही बरं वाटू दे देवा भगवंत भगवंत गणपती बाप्पा मोरया मोरया. सूर्यनारायण असला की सृष्टी किती सुंदर दिसते. ही छोटी छोटी फुलं, हे खरं तर सगळं जंगल जंगल, ही घाणेरी, पण ही बघा ही किती सुंदर दिसतात, पिवळे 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 फुलं, पिवळा पिवळा बहावा. लवकर फुलं आली होती त्यामुळे पाऊसही लवकर आला. इथे सुद्धा सर्व पिवळी पिवळीच फुलं आलेली आहेत, म्हणजे आत्ता सगळा पिवळ्या फुलांचा भार दिसतोय. ही बघा सगळी पिवळी फुलं. तर हे शंकासूर पण किती सुंदर दिसते ना, मस्त. आले आले बायका बसलेत बघा सगळे. शंकासूर किती सुंदर झाड आहे. आज बरोबर एक महिन्यानी आली आहे मी देवाला, एक महिना. जय हनुमान जय हनुमान. मारुती राया वरचेवर दर्शन दे बाबा, एक महिनाभर यावेळेला दर्शन दिला नाही आहेस, असं का केलास रे? मनोज मारुततुल्यवेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं.
वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखां वंदे वाल्मीकिकोकिलम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. हां, गणपतीला घालते. भर्जनं भवीजानां तर्जनं सुखसंपदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं. रामो राजमणि सदा विजयते. रामं रमेशं भजे रामेणान्व्यता. निशाचरचमूभो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे. सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानमे. इति श्रीबुधकौशिकमुनिविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णम्. सकाळी मारुतीला रामाचं स्तोत्र म्हणायचं आणि संध्याकाळी हनुमानाचं म्हणायचं, कारण सकाळी मारुती राया रामाची सेवा करत असतो, त्यामुळे आपण त्यावेळेला रामाचं स्तोत्र म्हटलं की रामही खुश तोही खुश. मध्ये यायला 9 वाजलेत. असू दे, चला बघूया बाय काय आहेत. भगवंत बाबा आले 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 आले. झालं सगळं करून? थांबा थांबा थांबा, मग टाळ्याला येते, थांबा. ओके ओके ओके, गूळ घेऊन आली हो खायला सगळ्यांना.
फोटो काढायचं बघा आता. आणि आपला हात चोळायला लागलाय.
सकाळ तुमची कशी सुरुवात होते हे कळलं पाहिजे नाही जगाला. मग एवढी जर का उत्साही होत असेल. तुमचे कोण कोण बघत असतात की नाही त्यांना फार आनंद होतो. हा, आमच्या ह्या दिसल्या, आमच्या ह्या दिसल्या असं.
आला पाहिजे फोटो त्यात. तुमचा फोटो आला पाहिजे.
तुम्ही तर सकाळ संध्याकाळ असताय. आणि आले बघा.
आमचा आला का नाही?
हे बघा की आला काय?
छोटी छोटी फुलं पण किती सुंदर दिसतात नाही?
बघा की, होय, मस्त दिसतात तेच आता म्हटलं.
रान फुलं, रान फुला रे रान फुला, होय की नाही?
होय, बघा की किती भरल्या.
यावर्षी फार आले, तिथं पण आले बघा.
ते आपल्या तिथे कोपऱ्यात आहेत ते.
आपल्या तिथं पिवळी फार आलेत.
होय.
ही बघा इथं ह्या वर्षी ही फुलं फार आलेत.
जांभळा कलर.
जांभळा कलर, हे बघा की सगळं भरलंय आणि हे आपोआप येतंय.
होय, देवाने कसा कलर दिलाय बघा बघा.
तण काढून चालत नाही, तण काढलं का नाही बिया पडलेल्या असतात.
होय,
तण जास्त काढायचं नाही उठसूट, त्याच्यातच पडू द्यायचं.
सगळं बी पडून का नाही. देख अरे बाबा दिसले, सुंदर दिसते बाबा.
दिसला काय? आवडते सगळ्यांना आवडते हे. हा एक रंग वेगळाच, आमसुली, किती सुंदर दिसते हे सुद्धा. निसर्ग निसर्ग राजा ऐक सांगते. आज जास्त करून चालणार नाही व्यायाम, थोडा थोडाच करायचा. रोज भरपूर करते, आज नको जास्त. आजारपण झालं की काही नको वाटतं, व्यायाम नको, काही नको, नुसतं झोपावं, विश्रांती घ्यावी आणि तीच घेतली पाहिजे. उगाच जबरदस्ती करून आजारपणात जर का काही केलं तर ते अंगी लागत नाही, व्यायामसुद्धा अंगी लागत नाही, असं आहे ते. त्यामुळं रोज व्यायाम करून तब्येत टिकवायची, पण व्हायरल आहे ते होतेच, त्याला काहीही इलाज नाही. चला बास, आज बास, मला जास्त नको.
बस की तेवढंच बास होय.
आज बास तेवढं. आज यावंसं वाटलं, कालही आले आणि माझं ते आंघोळ एक करून यायचं, त्यामुळं गडबडीनं उठल्या उठले येता येत नाही.
कसं काय आंघोळ केली की अंग हलकं.
अंग हलकं होते. होय,
म्हणून आम्ही आंघोळ केल्याशिवाय बाहेरच पडलो.
आंघोळ
तसंच करायचं, खरंच आहे.
जरा आंघोळ करायचं बघा, जरा गरम पाणी, कोमट पाणी बघ घ्या, पण गरम पाणी
केल्याशिवाय बाहेर पडू वाटत नाही.
मी
बघा.
गरम पाणी घ्या.
हा, गरम पाणी घ्या.
उन्हाळ्याच्या दिवसात सुद्धा गरम पाणी करत होते.
आम्ही पण कवा गार पाण्यानं नाही करत.
मला नाही आवडत.
पोरं म्हणतात आई गार पाण्यानं करत जा, म्हणायचं सोडून द्यायचं, तर आम्ही गरम पाण्यानंच करतो.
आम्ही नाही, पहिला गरम घ्यायचं, मागणं गार घ्यायचं. गार नाही, गार गरम दोन्ही पण माझं असतंय. दोन्ही पाण्याशिवाय ते नाही.
हा, सवय आहे ना.
दोन्ही पण होय. चला,
चल,
तुळशी रोप असली तर द्या की आम्हाला एखादं.
आता तुळशीची रोप
जेवढी झाडांची सेवा करायला मिळाली तेवढी भरपूर आहे म्हणायचं. जेवढी सेवा करू तेवढी मेवा देतोय तो.
देतोय तर
फुलांनी देतोय, फळांनी द्यायला पाहिजे असं काही नाही, पण नाही डोळ्याला किती आनंद मिळतोय हो.
फुलं फुलं आनंदी, फुलाचा आनंद घ्यावा तर भरपूर.
तर किती छान आहे, डोळ्याला किती छान वाटतंय. यावर्षी ही पांढरी फुलं आहेत की नाही, ही फार टप्पोरी टप्पोरी आली आहेत.
होय, मोठं मोठं आहे.
सगळीकडेच फार टप्पोरी आली आहेत ती.
फुलं आणि पांढरी फुलं झाड भरतंय.
भरतंय भरतंय सौंदर्य.
या उद्या.
जय बजरंगबली. उद्या यायची ताकद दे, होय की नाही?
सगळ्यांना यायला इथे बागेत ताकद द्यायला पाहिजे की.
बर बर, खरंच की. आता हे वटपौर्णिमा आहे वाटते या शनिवार, आता अलीकडे कधीतरी 4 दिवसात, होय ना?
हां, असणार की.
चाललो बाप्पा, उद्या यायची ताकद दे बघ, आधी सांगते.
बघायला यायचं ना.
दिसलं की बायकांना सुधरतच नाही.
पांढरं फुल यायचं.
आणि नेऊन तरी काय, गणपतीला घाला, देवाला घाला, बास की.
देवालाच की.
लई ढापा तोडायचं नाही. हिने कळ्या.
आल्या आल्या पहिला कॉफी प्यायची आणि डोसे घालायचे. भूक लागलेली असते. चला, तवा गरम झालेला आहे, वाफ येत आली. डोसा पीठ भिजवूनच गेले होते आज. बघा किती छान पातळ झालंय, होय की नाही? मस्त. घसघशीत 2 खाल्ले की नाही पोटच भरते. बारीकच ठेवायचा गॅस. चटणी एवढीशीच राहिलेली आहे कालची, ती काय तोंडाला पुरणार नाही कोणाच्याच, तर म्हणून आत्ता जातानाच ही मस्त ताजी करून गेले. हे बघा, आणि यामध्ये मी आता तोतापुरी आंब्याची फोड घातलेली आहे. आमटाला काहीतरी पाहिजे ना, बघूया आता खाताना कशी लागते.
ह्याच्यात काय काय घालतो आपण? फुटाण्याची डाळ, तयार फोडणी शेंगदाण्याची, कढीपत्ता तयार असतोच त्याच्यामध्ये फोडणीमध्ये. फोडणी पण आता संपत आली माझी, 10 दिवस झाली करून ठेवली आहे. आणि मिरच्या, आलं, लसूण, जिरं आणि ढबू मिरची, कांदा असं हे याच्यामध्ये मिश्रण केलेलं आहे. आणि आंबटाला आज तोतापुरी घातलेला आहे, त्यात केलेला आहे म्हणून ताजं काढलेलं आहे. तयारी लागते तर खायला मजा येते. हे बघा, निघालं का? हे बघा, असा मस्त निघतो हा डोसा. आपण डोसा प्रीमिक्समध्ये काय काय घातलेलं असतं? रवा, डोसा प्रीमिक्स तयार केलेलं सगळं, आणि मग कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि ताकात भिजवायचं, ताकाच्या पाण्यात. चला आता भूक लागली, खाऊया. चला गरम गरम डोसा खायला, कमी खाऊ. चला, ताजी चटणी घ्या आणि कशी झाली आहे सांगा. तोतापुरी आंबा घातलेला आहे, लोणी आहे, सगळं आहे. गरम आहे जरा थांबा. चटणी नुसती खाऊन सांगितलं तरी चालते की काय पाहिजे काय मीठ बीठ?
मीठ पाहिजे.
हां, मल्टीव्हिटॅमिनची गोळी घेतली. फार सुंदर झाला आहे हा डोसा. या कानातल्या फुलांमुळं गुलाबाच्या साडीला आज फार शो आला. सकाळी आज गार्डनमध्ये या साडीचं एवढं कौतुक झालंय, काय सांगू तुम्हाला. ते फुलांमुळे झालंय खरं, फुलांमुळे साडी छान दिसायला. चला, मस्त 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 डोसा छान. चला, डोसा प्रकरण बंद. आहा, चटणी काका म्हणते तसं मीठ जरा वाढवल्यावर चटणी एवढी अप्रतिम झाली. आणि म्हणूनच मी मिक्सरच्या भांड्यामधनं काढत नाही लगेच, का तर आपल्याला काहीतरी कमी जास्त झालं असलं तर वाढवता येतं ना लगेच. अरे बापरे, ठीक आहे चला, आज काय खरं नाही, खावा खावा.
मस्त खादाडी चालू आहे आपली छान लोणी आणि चटणी. अप्रतिम. तोतापुरी आंबे अजूनही आहेत, खावा भरपूर, मस्त मस्त. सकाळची कॉफी प्यायची राहिली होती म्हणून ती आत्ता प्यायला लागली. एखादी गोष्ट राहिली की राहूनच जाते. मग म्हटलं जवळजवळ 15-20 दिवस झाले हा आंबा होता माझ्याकडे फ्रीजमध्ये. हा तर तुम्हाला सांगते, आत्ता जस्ट थोडासा आंबा कैरी मी चटणीत घातली होती, चटणीत घातली होती हरभरा डाळीच्या. फुटाण्याची डाळ पोटात जायला पाहिजे बरं का, मस्ट आहे मस्ट. तुमच्या पोटात जाणं, त्यांना ताकद येते, कॅल्शियम असतं त्याच्यात, प्रोटीन्स असतो. फुटाण्याची डाळ, हरभरा डाळ रोज नाही ना आपली जाऊ शकत, तर मग मी आपलं त्याच पद्धतीने आपल्याला रोज कॅल्शियम वाढावं म्हणून मी ती चटणी करत असते. बरं असू दे. तर आता हे बघा, आता मी बारीक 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 साली सकट ह्या फोडी केलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये <clears throat> काय तोंडाला पाणी सुटायले गय, मीठ, हळद, तिखट एवढंच घातलेलं आहे, बाकी काही नाही. आता फक्त असं हलवून ठेवणार, आजचा एक दिवस बाहेर ठेवणार. आज मी तेल बिल काही घालणार नाही आहे. 2 दिवसात आम्ही हे खाऊन संपवणार, कारण की अजून किती दिवस राहिले आता. आता तोतापुरे आंबे यायला लागले, तोतापुरे कैऱ्या संपल्या, होय की नाही? बघा, चला करून खावा तुम्ही पण. संपत आल्या कैऱ्या, विटॅमिन सी आहे, पुन्हा पुढच्या वर्षीपर्यंत नाही. आणा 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 आणि करून खा चटणी. आत्ता ती हे बघा असं लोणचं चटणी आहे का हे, चटणीत तर मी घातलेलंच आहे तुकडा, पण आज आता लोणचंही केलं. फार बाबा कसं तरी होतंय असं खाते आता. तुम्ही म्हणता काय खादाड बाई आहे, होय आहे. तुम्ही पण करून खावा हो, खावा खावा. आहा अप्रतिम. मस्त मस्त करा, मस्त मस्त खावा. एकमेकाचं बघून माणूस करतो, खातो, कळलं का? लोणची काय हो वाटेल तेवढी विकत मिळतात, हे असलं करून खायला पाहिजे. वर्षभर सगळ्या दुकानांमध्ये घरगुती केलेली लोणची मिळतात, तो काय प्रॉब्लेम नाही लोणच्यांचा. हे खाणं महत्त्वाचं. मस्त चला, मस्त लागलं की नाही? आहा.